नमस्कार, मी कवी किसनसुत उर्फ मोतीराम किसन कापरे आपल्या सर्वांचे माझ्या कवी किसनसुत यांची मराठी कविता या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. त्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणारे प्रेरणादायी गीत सादर करीत आहे. गीताचे शीर्षक आहे माझ्या शिवबांची महिमा. गीतकार मोतीराम किसन कापरे. माझ्या शिवबांची महिमा किती सांगू मी जगाला, किती सांगू मी जगाला. नाही कुणाला घाबरणार, समोर असू द्या वाघाला, समोर असू द्या वाघाला. माझ्या शिवबांची महिमा किती सांगू मी जगाला, किती सांगू मी जगाला. नाही कुणाला घाबरणार, समोर असू द्या वाघाला, समोर असू द्या वाघाला. वडील शहाजी राजे होते मराठीचा बाणा, होते मराठीचा बाणा. जपली अस्मिता राज्याची, मोडू दिला नाही कणा, मोडू दिला नाही कणा. माय जिजाऊने केले निर्माण भगव्या धाग्याला, निर्माण भगव्या धाग्याला. माझ्या शिवबांची महिमा किती सांगू मी जगाला, किती सांगू मी जगाला. मावळे सवंगडी मिळून क्रीडा पाहिल्या हो खेळून, क्रीडा पाहिल्या हो खेळून. शूर सैनिक तयार झाले स्वराज्य मनी भाळून, स्वराज्य मनी भाळून. हिंदवी स्वराज्यासाठी मावळे आले हो कामाला, मावळे आले हो कामाला. माझ्या शिवबांची महिमा किती सांगू मी जगाला, किती सांगू मी जगाला. माझे शिवबांचे राज्य होते धर्मनिरपेक्षतेचे, होते धर्मनिरपेक्षतेचे. कुणी भेदभाव नाही केला, होते एकाच मातेचे, होते एकाच मातेचे. शेतकऱ्यांचे माये बाप तारक झाले हो जगायला, तारक झाले हो जगायला. माझ्या शिवबांची महिमा किती सांगू मी जगाला, किती सांगू मी जगाला. माता जिजाऊंचे स्वप्न पूर्ण केले हो राजाने, पूर्ण केले हो राजाने. मानवंदन दिली हो महाराष्ट्रातील प्रजेने, महाराष्ट्रातील प्रजेने. बाहेर मुलखातील आले सोळा अपूर्व बघायला, सोहळा अपूर्व बघायला. माझ्या शिवबांची महिमा किती सांगू मी जगाला, किती सांगू मी जगाला. माझ्या शिवबांचे कार्य गेले साता समुद्रा पार, गेले साता समुद्रा पार. लढले नित्य निकराने, कधी मानली नाही हार, कधी मानली नाही हार. असा होणार नाही राजा, बोध देणारा जगाला, बोध देणारा जगाला. माझ्या जी शिवबांची महिमा किती सांगू मी जगाला, किती सांगू मी जगाला. नाही कुणाला घाबरणार, समोर असू द्या वाघाला, समोर असू द्या वाघाला. हे गीत ऐकून आपणास आवडले असेल तर आपण नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा. धन्यवाद.